सोलापूरच्या रेल्वे विभागामध्ये डी आर एम पदी डॉक्टर सुजीत मिश्रा यांची निवड करण्यात आली आहे. नवीन डी आर एम म्हणून सुजीत मिश्रा यांची निवड झालेली आहे. कोण आहेत सुजीत मिश्रा हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ही बातमी सविस्तर पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, N G T V Marathi news चॅनलमध्ये मी बंदगी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. डॉक्टर सुदीप मिश्रा हे भारतीय रेल्वे सेवेतील एक वरिष्ठ अधिकारी आहेत. त्यांनी रेल्वेच्या विविध विभागांमध्ये विशेषतः ऑपरेशन आणि प्रशासन क्षेत्रात महत्त्वाचे योगदान दिले आहे. त्यांनी दिल्ली, मुंबई, कलकत्ता, लखनौ यासारख्या मोठ्या शहरांमध्ये विविध पदांवरती काम केले असून त्यांना रेल्वेच्या कार्यपद्धतीचा आणि व्यवस्थापनाचा गाढा असा अनुभव आहे. नवीन डी आर एम पदी रुजू होताच डॉक्टर मिश्रा यांनी सोलापूर रेल्वे विभागाच्या विकासासाठी काही महत्त्वाच्या योजनांची रूपरेषा जाहीर केली आहे. यात रेल्वेच्या प्रवासी सुविधांमध्ये सुधारणा, मालवाहतूक सेवांचा विस्तार तसेच स्थानकाच्या आधुनिकीकरणावर विशेष भर दिला जाणार आहे. सोलापूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा देण्यासाठी डॉक्टर मिश्रा विशेष असे प्रयत्न करणार आहेत. स्थानकावरील स्वच्छता, प्रवाशांसाठी आरामदायी प्रतीक्षालय, डिजिटल तिकीट सुविधा तसेच प्लॅटफॉर्मवरील सुरक्षिततेसाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे.